Dombivali मधली सव्वीस मे दोन हजार सोळा रोजी dombivali औद्योगिक परिसरातील प्रोबेस कंपनीमध्ये भीषण स्फोट झाला. त्याला वर्ष होत आले. या स्फोटामध्ये बारा जणांचा मृत्यू झाला तर अनेक लोक जखमी झालेत. नागरिकांच्या मालमत्तेचं सुद्धा प्रचंड नुकसान झालं होतं, पण ते नुकसान अद्याप नागरिकांना मिळालेलं नाहीये.
नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असलेले हे dombivali स्फोटातले पीडित. या स्फोटाची दाहकता इतकी तीव्र होती की जवळपासच्या अनेक इमारती, दुकानं यांचं मोठं नुकसान झालं. अनेकांना आपले व्यवसाय काही काळ बंद ठेवावे लागले. प्रोबेस कंपनीतल्या स्फोटाला आता वर्ष होत आलंय. नुकसान भरपाईसाठी इथले पंचनामे करण्यात आले, पंचनामे झालेही, पण अजून नुकसान भरपाई काही मिळालेली नाही.
कसं बचलो ते आमचं आम्हाला माहिती. आणि सगळा लोक आली होती, सरकाराची नोंद करून गेली, पण नोंद करून घेऊन लिहून घेतला त्यांना. तेही सांगितलं एक महिनाभराने आम्हाला तुमचा भरपाई करू. अजूनपर्यंत काय आम्हाला काही मिळाला नाही.
दोन ते अडीच हजार पंचनामे करून सुद्धा राज्य सरकारनं नुकसान भरपाईच्या नावावर एक छदामही लोकांना दिलेला नाही. इतकंच नाही तर स्फोट झालेल्या प्रोबेस कंपनीच्या मालकानं आणखी एक कंपनी याच भागात सुरू केली. या कंपनीत नेमकं केमिकल काय बनवलं जातं याची माहितीही सरकारनं लोकांपासून लपवून ठेवल्याचा आरोप केला जातोय. एका बाजूला लोकांना नुकसान भरपाई नाही आणि दुसऱ्या बाजूला या स्फोटाबद्दल काही माहिती सांगितली जात नाही. अगदी माहिती अधिकारातही प्रयत्न करून सामाजिक कार्यकर्त्यांना ठोस माहिती हाती आलेली नाही.
एक्सपोर्ट करायचे अशा या
आमच्या सर्व इमारतीच्या आजूबाजूच्या परिसरातल्या सर्व इमारतीच्या काचा फुटल्या. सरकारी लोक आली, सर्वे केलेत आणि आम्हाला मदतीचे म्हणून अपेक्षा दाखवली, पण अजूनपर्यंत मदत काही मिळालेली नाही आहे. कित्येक लोकांच्या शरीरामध्ये काचा घुसलेल्या.
वर्ष होते तरी प्रोबेस समितीचा अहवाल असल्यामुळे आम्ही माहिती जे जे करून माहिती मागवली. त्यांनी अजूनही अहवाल तयार अद्याप तयार नाही असं सांगितलंय, पण त्यांनी माहितीच्या अधिकारात मिनिट्स ऑफ मिटिंग्स त्या तज्ज्ञ समिती झालेल्या त्याच्या रिपोर्ट्स दिलेले आहेत आणि ते रिपोर्ट्स फक्त ऑक्टोबर दोन हजार सोळापर्यंत दिले आहेत.
सत्ताधारी मात्र नुकसान भरपाईचा आमचा प्रयत्न सुरू असल्याचं ठामपणे सांगतायत.
त्याच्यामुळे तिथे जेवढ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे ते कळत नकळत आमचं नुकसान आहे आणि त्याच्यासाठी शासन दरबारी आमचा कंटिन्यू पाठपुरावा चालू आहे.
Dombivli ला स्मार्ट सिटी करायचं असं ठरवणाऱ्या सरकारकडून अनेक प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. प्रोबेस कंपनीच्या मालकावर काय कारवाई झाली? आयुष्यभराचं अपंगत्व आलेल्यांना पैशाव्यतिरिक्त रोजगाराची काही हमी दिली का? M I D सीतील अशा घातक रसायन निर्मितीवर काही बंधनं घातली का? आणि शेवटचा महत्त्वाचा प्रश्न हा की माहिती अधिकारासारखा अधिकार सरकार पायदळी का तुडवतंय? Pradeep Bhadge, I B N Lokmat, Dombivli.